नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Janardan Ingale, Rayat Global Marketing Private Limited या कंपनीकडनं आज अ, कौस्तुभ इंगळे यांच्या कपाशीच्या प्लॉटवर या ठिकाणी आलेलो आहे. तर अ, आपण त्यांचा परिचय करून घेऊ. अ, नमस्कार.
नमस्कार, मी कौस्तुभ जनार्दन इंगळे, राहणार आरडगाव, तालुका राहुरी.
आजची तारीख किती दादा?
आजची तारीख आहे आठ ऑगस्ट.
बरं, आपण मागच्या वेळेला अ, रयत कॅप्सूल तुम्हाला जी वापरायला दिली ती, तर अ, ती किती तारखेला वापरली ती?
हो. अ, रयत कॅप्सूल ही आपण वापरली होती सात जुलैला.
सात सात दोन हजार चोवीस, बरोबर.
चोवीस.
आणि आजची तारीख किती आहे?
आज आहे आठ ऑगस्ट.
म्हणजे कंप्लीट एक महिना झाला.
एक महिना झाला. हो.
तीस दिवसामध्ये मित्रांनो ह्या कपाशीचा जर तुम्ही ग्रोथ बघितला तर अक्षरशः म्हणजे विश्वास बसणार नाही. आपण ज्यावेळेला तुम्हाला सुरुवातीला आपण ड्रिंचिंग करा केली, स्प्रे केला, आणि आता किती स्प्रे आणि किती ड्रिंचिंग झाली?
हम्म, हम्म. आता दोन स्प्रे झालेत आणि ही दुसरी ड्रिंचिंग चालू आहे सध्या.
हे हे बघा आजच्या अं, बघा दुसरी ड्रिंचिंग या ठिकाणी अं, तो दादा घेतोय. तर या ठिकाणी सर आपल्याला अं, ह्या रयत कॅप्सूलचा काय अनुभव आला?
अ, खूप सुंदर अनुभव आला. अ, आधी थोडी अशी पिवळी पडल्यासारखी वाटत होती, पोपटी झाली होती.
जास्त पावसामुळं
हो, जास्त पावसामुळे. तर आता एकदम काळवट आली आहे कपाशीला आणि वाढ पण खूप चांगली, पाते पण खूप लागलेत सध्या.
बर पाते भरपूर लागले.
हो हो
आणि पानाची साईज, झाडांचा ग्रोथ वगैरे काय वाटतंय तुम्हाला?
हो. ग्रोथ एकदम जबरदस्त आहे. अं, शेजारची आमची चुलत्यांची पण आहे, सोबतच लावलेली आहे, पण त्यांच्यापेक्षा आपली दोन विता वर आहे कपाशी सध्या.
म्हणजे जवळजवळ साधारण फूट दीड फूट तिची हाईट जास्त आहे.
हो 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 हो.
आणि पात्यांचा सुद्धा विचार करता, फुटव्यांचा विचार करता काय परिस्थिती?
फुटवे खूप जास्त फुटलेत, पाते पण भरपूर आलेत. म- आ- वाटलं नव्हतं इतके पाते आणि इतके फुटवे होतील.
अच्छा,
आज सुरुवातीची परिस्थिती बघून, पण सध्या आहेत खूप चांगले.
अं, या ठिकाणी आपला हा प्लॉट किती क्षेत्र आहे सर हा?
अं, हे टोटल क्षेत्र पाच एकर आहे. या साईडला इकडे आणि हे साईड पूर्ण आहे.
हे बघून घ्या, पाच एकर क्षेत्र आहे हे टोटल. तर अं, आपण रयत कॅप्सूल ह्या कंपनीनी जे तुम्हाला स्वराज्य बायोकिटच्या माध्यमातून रयत कॅप्सूल जे दिलं तर ते अं, वापरून आपण समाधानी आहे.
हम्म, हम्म. एकदम समाधानी आहे आणि शंभर टक्के वाटतं जेवढं त्याच्यात गुंतवणूक केली त्याच्यापेक्षा कितीतरी पट जादा उत्पन्न मला याच्यातून निघन अशी मला पूर्ण अपेक्षा.
सुरुवातीला आपण पहिल्या ड्रिंचिंगला एकोणीसशे एकोणीस वापरलं आणि आत्ता काय वापरलं त्याच्याबरोबर?
हो बरोबर. तेरा चाळीस तेरा वापरले आता.
तेरा चाळीस तेरा घेतलं. या ठिकाणी आपण रयत कॅप्सूल वापरून समाधानी आहे, शंभर टक्के समाधानी.
हो, एकदम समाधानी आहे. मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेन, हे नक्की वापरा. याचे खूप जबरदस्त रिझल्ट आहे, आपल्याच फायद्याचं आहे, सगळ्यांनी वापराय.
धन्यवाद कौस्तुभ सर.
धन्यवाद.